नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मावळ तालुक्यात आज एक मोठी दुर्घटना घडली असून कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील जुना पूल कोसळल्याची घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार पंचवीस ते तीस पर्यटक नदीत बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी तळेगाव पोलीस, पिंपरी चिंचवड अग्निशामक दल, P M R D A अग्निशामक दल, लष्कराचे N D R F team घटनास्थळी दाखल झाले असून अपघातातील जखमी आणि मृतदेह नेण्यासाठी रुग्णवाहिकाही घटनास्थळी दाखल झाल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमींना रुग्णालयात घालवण्यात आलेलं आहे. मात्र कुंडमळा येथे नैसर्गिक रांजण खळगे आहे. नदीच्या प्रवाहामध्ये रांजण खळगे असल्याने प्रवाहाच्या पाण्याचा प्रवाह अधिक असल्यानंतर त्या ठिकाणी जखमी किंवा मृतांचा शोध घेणे अवघड असण्याची शक्यता वर्तवली जाते. मावळ परिसरामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मा त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. दुर्घटना झाल्यानंतर घटनास्थळी मावळचे आमदार सुनील शेळके पोहोचले आहे. घटनास्थळी क्रेन पाचारण केले आहे. पाण्यात कोसळलेला पुलाचा लोखंडी भाग काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. सांगाड्याखाली लोक अडकण्याची शक्यता. ज्यावेळेस पूल कोसळला त्यावेळी पुन्हा वर शंभर ते दीडशे पर्यटक उभे होते. तसेच पुलाखालील भागामध्येही काही जण नदीकाठी बसले होते. अचानक पूल कोसळल्यानं त्याखाली अनेक जण दबले गेले आहेत अशी शक्यता प्रत्यक्षदर्शींनी वर्तवली आहे. दुर्लक्ष इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील पूल अत्यंत जुना झाला आहे. या संदर्भातील फलक या ठिकाणी लावला होता. या पुलाची दुरुस्तीही अनेक वेळा केली आहे, तरीही त्या ठिकाणाहून वाहने नेण्यात येत होती. तसेच या परिसरात वाहतूक नियंत्रणासाठी कोणतीही अवस्था व्यवस्था केलेली नव्हती.